जरा कल्पना करून बघा, दगडातून साकारलेला एक प्रचंड मोठा रथ जो चक्क सूर्यदेवाला घेऊन आकाशातून प्रवास करतोय. आज आपण अशाच एका अविश्वसनीय, अद्भुत वास्तुशिल्पाबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे ओडिशातील भव्य कोणार्क सूर्य मंदिर. म्हणजे बघा, या मंदिराची मूळ कल्पनाच किती विलक्षण आहे. हे फक्त एक प्रार्थनास्थळ नाहीये, तर अक्षरशः दगडातून साकारलेला सूर्यदेवाचा एक विशाल रथ आहे. हीच एक गोष्ट या मंदिराला जगातल्या इतर कोणत्याही वास्तूपेक्षा अगदी वेगळं आणि खास बनवते. पण मग प्रश्न पडतो ना की आजपासून जवळजवळ आठशे वर्षांपूर्वी जेव्हा आजच्यासारखं तंत्रज्ञान नव्हतं, तेव्हा त्या काळातल्या कारागिरांनी दोनशे फूट उंच दगडी रथ, तोही एवढ्या कलाकुसरीने कसा काय बांधला असेल? चला, ह्या संपूर्ण विश्लेषणात आपण याच रहस्याचा शोध घेऊया. चला तर मग थेट इतिहासात जाऊया. या अद्भुत मंदिराची निर्मिती झाली होती साधारणपणे इसवी सन बाराशे पन्नासच्या सुमारास आणि याच्या मागे होते पूर्व गंगा राजघराण्याचे पराक्रमी राजा नरसिंहदेव प्रथम. हे मंदिर पूर्णपणे सूर्यदेवाला समर्पित आहे. असं मानलं जातं की एका मोठ्या लष्करी विजयाचं प्रतीक म्हणून हे बांधलं गेलं आणि याचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व इतकं मोठं आहे की एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. आता वळूया त्या गोष्टींकडे ज्यामुळे ही भव्य कल्पना प्रत्यक्षात उतरली, म्हणजे मंदिराची ती अविश्वसनीय वास्तुकला आणि त्यामागची अभियांत्रिकी. या रथाच्या रचनेत सगळ्यात आधी आपलं लक्ष वेधून घेतात ती म्हणजे ही प्रचंड दगडी चाकं. मंदिराच्या पायथ्याशी अशी एक दोन नाहीत, तर तब्बल चोवीस दगडी चाकं कोरलेली आहेत. पण थांबा, ही केवळ सजावट नाहीये.
आणि खरी गंमत तर इथेच आहे. ही चाकं फक्त रथाची प्रतिकृती नाहीत, तर यातलं प्रत्येक चाक एक अचूक सूर्यघड्याळ आहे. विचार करा, चाकाच्या आऱ्यांवर पडणाऱ्या सूर्याच्या सावलीवरून दिवसाची अगदी अचूक वेळ ओळखता येते. तेराव्या शतकातली ही अभियांत्रिकी खरंच आपल्याला थक्क करून सोडते.
या चाकांमध्ये खूप खोल अर्थ दडलेला आहे. ही चोवीस चाकं वर्षाचे चोवीस पंधरवडे किंवा दिवसाचे चोवीस तास दर्शवतात. आणि त्यांच्यावर जे कोरीव काम आहे ना, त्यात आपल्याला दैनंदिन जीवनातले प्रसंग, राजेशाही थाट आणि निसर्ग दिसतो. जणू काही काळाचं चक्रच दगडावर कोरून ठेवलंय. ही स्लाइड आपल्याला मंदिराचं मूळ वैभव आणि आजची स्थिती यातला फरक दाखवते. विचार करा, मंदिराचं मुख्य शिखर जवळपास दोनशे वीस फूट उंच होतं, म्हणजे आजच्या एखाद्या वीस मजली इमारतीपेक्षाही उंच. दुर्दैवाने ते आता अस्तित्वात नाही, पण शंभर फूट उंचीचा सभामंडप आजही दिमाखात उभा आहे, जो आपल्याला त्या मूळ भव्यतेची आठवण करून देतो. मंदिराची एक इंच जागाही अशी नाहीये जिथे कोरीव काम नाही. जणू काही दगडातून एक संपूर्ण जगच जिवंत केलंय. इथे तुम्हाला युद्धात चालून जाणारे हत्ती दिसतील, तर दुसरीकडे संगीतकार आणि नर्तकींच्या मोहक अदा. ही शिल्प केवळ कला नाहीयेत, तर त्या काळातल्या समाजाचा आणि जीवनाचा प्रत्येक पैलूचा एक आरसा आहेत.
बरं, आता आपण मंदिराच्या भौतिक रचनेकडून थोडं पुढे जाऊया आणि त्याभोवती असलेल्या रंजक कथा आणि दंतकथांकडे वळूया.
ही टाईमलाईन आपल्याला कोणार्कच्या अद्भुत प्रवासाची एक झलक दाखवते. बाराशे पन्नासमध्ये निर्मिती झाल्यानंतर अनेक शतकं हे मंदिर दुर्लक्षित राहिलं. परकीय आक्रमणं आणि निसर्गाचा मारा सहन करत राहिलं. अखेर एकोणीसाव्या शतकात ब्रिटिशांनी याच्या संवर्धनासाठी प्रयत्न सुरू केले आणि आज हे एक संरक्षित जागतिक वारसा स्थळ आहे.
या मंदिराशी जोडलेली ही एक खूप हृदयस्पर्शी दंतकथा आहे. असं म्हणतात की जेव्हा बाराशे निष्णात कारागीर मंदिराचा कळस बसवू शकले नाहीत, तेव्हा मुख्य वास्तुविशारदाच्या फक्त बारा वर्षांच्या मुलाने, धर्मपदाने ते अवघड काम करून दाखवलं. पण इतर कारागिरांना राजाच्या क्रोधापासून वाचवण्यासाठी त्याने स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलं.
आणखी एक पौराणिक कथा आपल्याला सांगते की श्रीकृष्णाचा मुलगा सांब याला कुष्ठरोगातून बरं केल्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्याने इथे एक सूर्यमंदिर बांधलं होतं. यावरून असा अंदाज येतो की या जागेवर सूर्य उपासनेची परंपरा कदाचित आजच्या मंदिरापेक्षाही खूप जुनी असावी.
आणि आता कदाचित सर्वात रंजक आणि गूढ दंतकथेबद्दल बोलूया. अशी कोणती शक्ती होती ज्यामुळे मंदिराची मुख्य मूर्ती चक्क हवेत तरंगत होती? मंदिराच्या पडझडीमागे खरंच एका विशाल चुंबकाचं रहस्य दडलंय का?
दंतकथेनुसार मंदिराच्या शिखरावर एक प्रचंड लोहचुंबक होता, ज्यामुळे मूर्ती हवेत तरंगत असे आणि समुद्रातून जाणाऱ्या जहाजांची दिशाभूल होत असे. पण वास्तव काय आहे? संशोधकांना आजपर्यंत अशा कोणत्याही मोठ्या चुंबकाचा पुरावा सापडलेला नाही. शक्यता अशी आहे की बांधकामात वापरलेल्या लोखंडी पट्ट्या गंजल्यामुळे एक लहानसं चुंबकीय क्षेत्र तयार झालं असावं आणि त्यातूनच ही अद्भुत कथा जन्माला आली असावी. मग या सगळ्या इतिहास आणि दंतकथांनंतर आजच्या जगात कोणार्कचं नेमकं काय महत्त्व आहे? चला, या शेवटच्या भागात आपण हेच पाहूया.
एक काळ होता जेव्हा युरोपियन खलाशी या मंदिराला ब्लॅक पॅगोडा म्हणून ओळखत असत आणि समुद्रातून दिशा ओळखण्यासाठी त्याचा वापर करत. आणि आज तेच मंदिर एक संरक्षित जागतिक वारसा स्थळ आहे, जे आपल्या सगळ्यांसाठी एक सांस्कृतिक प्रतीक बनलं आहे.
कोणार्कचा वारसा आजही जिवंत आहे आणि तो आपल्याला रोजच्या जीवनातही दिसतो. आपल्या भारताच्या दहा रुपयांच्या नोटेवर ह्याच मंदिराचं चित्र आहे. हे ओडिशाच्या पर्यटनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि दरवर्षी होणारा कोणार्क नृत्य महोत्सव ह्या दगडी वास्तूत जणू पुन्हा एकदा प्राण फुंकतो.
दरवर्षी लाखो लोक कोणार्कला भेट देतात आणि प्रत्येकाचं कारण वेगळं असतं. काहींना याची वास्तुकला अचंबित करते, काही जण इथे आध्यात्मिक शांती शोधायला येतात, तर काही जण इथल्या सांस्कृतिक उत्सवांचा भाग बनायला येतात. कोणार्क खरंच प्रत्येकासाठी काहीतरी खास जपून ठेवतं.
नोबेल पारितोषिक विजेते कवी रवींद्रनाथ टागोर यांनी या मंदिराचं वर्णन अगदी अचूक शब्दांत केलं आहे. त्यांचे हे वाक्य, "येथे दगडांची भाषा मानवी भाषेच्या पलीकडे जाते," हे मंदिराच्या कलात्मक आणि भावनिक प्रभावाचं सार सांगतं.
खरंच, येथील दगड मानवी भाषेपेक्षाही खूप जास्त बोलके आहेत.
कोणार्कचा हा दगडी रथ काळाच्या ओघात पुढे जातच आहे आणि तो आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतो. ज्याप्रमाणे कोणार्क आठशे वर्षानंतरही आपल्याशी संवाद साधत आहे, आपल्या इतिहासाची, कलेची आणि विश्वासाची कहाणी सांगत आहे, त्याचप्रमाणे आज आपण जे काही निर्माण करत आहोत, आपली स्मारकं, आपल्या कलाकृती, त्या भविष्यातल्या पिढ्यांना आपल्याबद्दल कोणती कहाणी सांगतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?